मी सतीश. आज आपण स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी करून घेणार आहोत इयत्ता चौथीसाठी. विषय आहे आपला गणित. त्यामध्ये आपल्याला पहिला टॉपिक काय आहे? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. हे स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी करतोय ते आपली manthan, स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड या सगळ्यासाठी उपयुक्त आहे. आपण वन बाय वन रोज एक टॉपिक घेणार आहोत. पहिला टॉपिक काय आपला? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे. आता आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे आणि देवनागरी संख्या चिन्हे असे दोन प्रकारचे संख्या चिन्हे आहेत. आता देवनागरी म्हणजे कोणते ते बघूया आपण. देवनागरी 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 हे कोणते झाले? देवनागरी. आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे कोणते? आंतरराष्ट्रीय कोणते? 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 हे झाले आपले आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह. हे झाले देवनागरी संख्या. म्हणजे मराठीतून जे आपण अंक लिहितो त्याला देवनागरी संख्या म्हणतो आणि इंग्रजीमधून जे अंक लिहितो त्याला आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणतो. आता आपल्याला याच्यावर असे काही क्वेश्चन असतात. कसे असतात? समजा तुम्हाला एखादी व्हॅल्यू दिली मराठीमध्ये 1450 अशी संख्या दिली तर तुम्हाला प्रश्न काय राहील? ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हातल्या, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हातल्या, मग कशी लिहिणार आपण ती? हेच फक्त इंग्रजीमध्ये लिहायचं 1450. आलं लक्षात तुमच्या? देवनागरी आणि आंतरराष्ट्रीय संख्या म्हणजे काय? आता आपण मंथनचे जे बुक दिलंय त्यामध्ये वन बाय वन क्वेश्चन दिले ते आपण सोडून घेऊया. आता आपला पहिला क्वेश्चन काय आहे आणि दुसरा काय ते आपण बघूया. अशा ह्या प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला मंथनच्या क्वेश्चनला येणार आहेत. manthan हा जो गणित टॉपिक आहे तो आपल्याला manthan पेपर एक जो भाग आहे त्याच्यात मराठी व गणित असे टोटल 50 प्रश्न असणार आहे. त्यामध्ये गणिताचे 25 व मराठीचे 25 प्रश्न असणार आहे आणि प्रत्येक प्रश्नाला 2 गुण म्हणजे टोटल 100 मार्काचा एक पेपर असेल. आणि दुसरा पेपर कोणता? इंग्रजी व बुद्धिमत्ता, तो पण 50 क्वेश्चन असणार आहे. 25 गणित, 25 इंग्रजीचे व 25 बुद्धिमत्तेचे, टोटल 50 प्रश्न, प्रत्येकी 2 गुण म्हणजे 100 मार्काचे असे टोटली 2 पेपर असणार. पहिला पेपर असेल 100 मार्काचा, दुसरा 100 मार्काचा. चला आपण हे गणित आता बघूया. काय म्हटलंय? 68,754 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात म्हणजे कशी? हीच फक्त इंग्रजी अंकामध्ये लिहायची. कशी लिहिणार आपण? आता 6 आहे, इंग्लिशमधून 6, 8 इंग्रजीमधून 7, किती आहे? 7, 5 अँड 4. किती आलं? 68,754 हे त्याचा आन्सर आलाय. आता दुसरा क्वेश्चन काय आहे? खालीलपैकी चुकीची जोडी असणारा पर्याय कोणता आहे? आता तुम्हाला आंतरराष्ट्रीय अंक व देवनागरी अंक असे दोन्ही दिलेले, त्याच्यातली चुकीची जोडी कोणती ती ओळखायची. आता पहिली जोडी काय आहे? 746, इथं बरोबर 746 म्हणजे पहिली जोडी बरोबर आहे. दुसरी काय आहे? 5083 म्हणजे 5083 व 5083 ही पण बरोबर आहे. आता इथे 4725 आणि इथं काय दिलंय 4752 म्हणजे ही चुकीची आहे. कारण इथं हे बघा, इथं 4 आहे, इथं 4 आहे, इथं 7, इथं 7, इथं 2, इथं 5 आहे आणि इथं 5 आहे, इथं 2 आहे, म्हणजे ही जोडी चुकीची आहे. म्हणजे बरोबर आन्सर काय आपलं 3 आहे. ही जोडी एक बघूया, 82024 आहे, तेच इंग्रजीमध्ये कसं लिहिलं आहे 82,024, म्हणजे ही जोडी पण बरोबर आहे, ही पण बरोबर आहे आणि ही पण बरोबर. म्हणजे आन्सर काय याचं 4725 व 4752. ही चुकीची, ही कशी लिहायला पाहिजे ऍक्च्युअल मध्ये बरोबर? हा कशी लिहिणार आपण? 47 4725 हे त्याचं आन्सर पाहिजे होतं, इथं चुकीचं दिलंय. आलं का लक्षात? आपण आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया. आता आपल्याला हा क्वेश्चन दिलेला आहे. काय क्वेश्चन? 4305 ही संख्या कोणत्या पर्यायात योग्य लिहिलेली आहे ते ओळखायचं आहे तुम्हाला. इथं 4 पर्याय दिलेले आहे. आता पहिल्या पर्याय बघू आपण. 40 शतक, 40 शतक म्हणजे कसं करणार आपण? 40 गुणिले 100 किती येणार? 4000 बरोबर. 305 एकक हे कसं लिहिणार आपण? 300 अधिक 0 अधिक 5 किती भेटला आपल्याला? 305. समजा या दोघांची बेरीज केली आपण 4000 आणि 305 किती येणार? 5 0 3 4305. म्हणजे आपलं पहिलं आन्सर बरोबर आहे. कळलं तुम्हाला इथपर्यंत? आता तुम्हाला हा क्वेश्चन घरी सोडवायचा आहे मित्रांनो, आणि याचा आन्सर आहे ना तुम्ही मला व्हिडिओच्या लिंकमध्ये कमेंटमध्ये द्यायचा आहे. तर काय क्वेश्चन, खालीलपैकी कोणती 5 अंकी संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात दिलेली आहे? म्हणजे तुम्हाला आंतरराष्ट्रीय संख्या ही कळाली ना कन्सेप्ट, त्याच्यातच नाही का कोणती संख्या दिलेली ती ओळखायची. आता इथं दिलेली आहे 45308 5 अंकी आहे. इथं पण नाही का 5 अंकी इंग्रजीमध्ये, इथं 4 अंकी इंग्रजीमध्ये आणि इथं आंतरराष्ट्रीय चिन्हामध्ये इंग्रजीमध्ये. तर पर्याय दिलेले तुम्हाला फक्त क, दुसरा पर्याय काय क आणि ड, तिसरा आहे अ ब क आणि चौथा पर्याय काय आहे ब आणि ड. आता तुम्हाला हे आन्सर कमेंटमध्ये द्यायचं आहे. अशा प्रकारे आपला नाही काय ना आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे व देवनागरी संख्या चिन्हे हा टॉपिक क्लिअर झालेला आहे. आपण आता पुढच्या लेक्चरमध्ये नेक्स्ट टॉपिक बघणार आहोत, अंकी संख्येचे वाचन व लेखन हा टॉपिक आहे आपला उद्याचा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि याचा आन्सर मला तुम्ही कमेंटमध्ये करा, या क्वेश्चनचा आन्सर. ठीक आहे, thank you.